ऑपरेशन सिंदूर नंतर भारतीय संरक्षण दलाच्या सन्मानार्थ मिरजेत रविवारी सकाळी 8:30 वाजता भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय सैन्य सशस्त्र दलांनी पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे नष्ट करून पाकिस्तानच्या संरक्षणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांचं या हल्ल्यात मोठं नुकसान केलं. भारतीय संरक्षण दलाच्या या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाच्या सन्मानार्थ देशभर भव्य तिरंगा यात्रा आयोजित करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर मिरज शहरात रविवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शिवतीर्थ येथून ते मिरज शहर पोलीस ठाणे या मार्गावर सर्व राष्ट्रप्रेमी नागरिकांना घेऊन भव्य तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. भारतीय लष्कराच्या पाकिस्तानवरील या कारवाईच्या सन्मानार्थ भारतीय सैन्याच्या शौर्याला नमन करण्यासाठी व भारतीय सैन्याला समर्थन देण्यासाठी तसेच ऑपरेशन सिंदूर अंतर्गत शहीद झालेल्या भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठ्या संख्येनं राष्ट्रप्रेमी नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन सुद्धा आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलं आहे. या तिरंगा यात्रेत कोणत्याही राजकीय पक्षाचे ध्वज असणार नाहीत, तर केवळ भारतीयांचा स्वाभिमान असलेला तिरंगा ध्वज प्रत्येकाच्या हाती असणार आहे. तर देशभक्तीपर गीते वाजवणारा वाद्यवृंद व भारतमातेची प्रतिमा या तिरंगा यात्रेत समाविष्ट असणार आहे. मिरज शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना, राष्ट्रप्रेमी राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, सांस्कृतिक मंडळ, क्रीडा संस्था, शैक्षणिक संस्था, गणेशोत्सव, नवरात्र उत्सव मंडळ, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, महाविद्यालयीन तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी आणि राष्ट्रप्रेमी मिरजकर नागरिक यांचा या तिरंगा यात्रेत समावेश असणार आहे. याबाबतची माहिती माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी शुक्रवारी दुपारी 3 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.
मध्ये जो अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला आणि आमच्या माता बहिणींचं त्यांनी शेंदूर पुसलं, त्यासाठी बदला घेण्यासाठी सैनिकांचा सन्मान आणि त्याचा बदला घेण्यासाठी भारतीय सगळे मैदानात उतरले आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्युत्तर देताना आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी प्रत्युत्तर देताना हे पण सांगितलं होतं की जी शिक्षा असेल त्याच्यापेक्षा कठोर शासन ह्याला आम्ही करू आणि ते पाऊल त्यांनी उचलले गेली. मुद्दा पाकिस्तानची जनता मारणे किंवा काय करणं असं होता नव्हता, आम्हाला अतिरेकी नष्ट करणं हा मुद्दा त्यामध्ये होता आणि त्या मुद्द्याच्या माध्यमातून मोदी साहेबांनी अतिरेक्यांचे जे वास्तव्य होतं त्यांचं, जे जे भागा डोंगरामध्ये कुठं जंगलामध्ये कुठं काय असेल पाकिस्तानमध्ये, ते उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला आणि ते उद्ध्वस्त न हो अशी स्थळं त्यांची उद्ध्वस्त करून टाकली. युद्ध चालू होतं त्यावेळेला निश्चितच पाकिस्तानने सगळ्या देशाला हाक मारले की आम्हाला थांबवा, हे युद्ध थांबवा, आमचं असं आहे तसं आहे तसं आहे, ह्या गोष्टी त्यांनी विनवण्या केल्या, सगळ्या केल्या. आणि काही गोष्टी असतात की युनोमधल्या गोष्टी असतात, त्या गोष्टीमुळे हे युद्ध थांबवलं गेलं. पण पाकिस्तानला एक चांगला धडा शिकवला की परत आमच्या नादाला लागाल तर आम्ही घरातून ठोकू, हे त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे मध्यंतरी आपण एक मध्ये एकदा आपण अटॅक केला होता, त्यामध्ये हे झालं. आणि निश्चितच ह्या प्रत्येक ऑपरेशन सिंदूर, हे ऑपरेशन सिंदूर ज्या माता बहिणींचं सिंदूर गेलं त्या ऑपरेशन सिंदूर हे त्याला नाव दिलं गेलं आणि त्या माध्यमातून हा लढा उपलब्ध झाला. आणि ह्या दृष्टिकोनातून आपलं कर्तव्य बनतं. आपण सीमेवर जाऊन लढू शकत नाही, पण आपण इथून आपल्या सैनिकांना, आपले जे सैनिक गेले, वारले असतील, त्यांनी बलिदान दिलं असेल, त्यांना आपण आदरांजली वाहणं आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करणं जरुरी आहे. त्यासाठी 18 तारीख रविवारी सकाळी शिवतीर्थावरून आपण एक तिरंगा रॅली आपण काढतो आहोत आणि ती तिरंगा रॅली तिथून सुरू होईल आणि ती आपल्या ऑफिससमोर येऊन तिची सांगता कार्यक्रम होईल. तर त्यामध्ये सर्व जे भारतप्रेमी आहेत, देशप्रेमी आहेत, मिरजकर सगळे देशप्रेमी, त्यांनी ह्यात सहभागी व्हावं. सगळ्या संघटना असतील, सगळे आध्यात्मिक लोक असतील, बाकी सगळे असतील, माजी सैनिक असतील, NCCवाले असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, बाकी देशप्रेमी लोकांनी ह्या या रॅलीमध्ये आपण सामील व्हावं आणि आपल्या सैनिकांचं आपलं बरोबर वाढवावं, त्यांना एक मॉरल सपोर्ट त्यांना द्यावा, ह्यासाठी ही रॅली आपण काढतो आहोत. त्यासाठी सगळ्यांना माझं आव्हान आहे.